हाय, नमस्कार, कशा आहात? आता तुम्हाला मी बीटकूट बीट आता तो मोबाईल सरकला माझा. बघा, हे बीट आहे. त्याच्या याचे आपण कोशिंबीर बनवणार. ह्याचे दोन चार प्रकारचे मस्त वेगळे वेगळे आपण करू शकतो. तर आता हा बीट मी व्यवस्थित साफ करून वरच्या हे आपण जे साल आहे ते काढायची आणि मस्तपैकी किसून घेऊया आपण. आता आपलं बीट व्यवस्थित किसून झालेलं आहे. तर त्याची आपण कोशिंबीर कशी करायची, कोशिंबीर तर सगळ्यांनाच येत असेल, वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे जण करत असतात. आता जे आपण किसलेला हा जो बीट आहे तो आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. जे बीटकूट किसून ठेवलेलं आहे त्याला आता आपण थोडी फोडणी द्यायची, खूप छान लागते. तुम्ही तर करतच असाल, तरी पण मी माझी पद्धत तुम्हाला दाखवते. काल आपण पुणे वाशी ते पुणे माझा प्रवास बघितला असेल. खूप फार मुंबईला ऊन आहे आणि पुण्याला असं एवढं गार असतं ना. आता आपलं बीट तर किसून झालेलं आहे, तर त्यासाठी आपण फोडणी देऊया. आता मी हे भांडं ठेवलेलं आहे. तुम्हाला तेल पाहिजे असेल तर तेल टाका, तूप पाहिजे असेल तर तूप टाका, पण मी तूप टाकून घेते. एक चमचा थोडंसं नावाला, हे बघा, हे एवढंच घेते मी. याच्यामध्ये आपण थोडंसं जिरं टाकायचं. तेल तूप आपलं व्यवस्थित तापून झालं का थोडंसं जिरं टाकून घेऊया आपण त्याच्यामध्ये. मिरच्या टाकून घ्या. त्याला व्यवस्थित बंद करायचं गॅस आणि त्यात तुपात आपला व्यवस्थित तिखटपणा उतरला पाहिजे. आता इथे जे मी घेतलेलं आहे पीठ आपण, त्याच्यावर थोडीशी पिठी साखर, थोडीशी मी बारीक करून ठेवते साखर, त्यामुळे थोडीशी म्हणजे जाडी असली का ती पटकन विरघळत नाही. ते टाकून घेतलं. चवीपुरतं मीठ, मीठ आणि थोडीशी साखर टाकून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपण थोडंसं पाहिजे जेवढं हे भिजेल तेवढं आपण दही टाकून घेऊया. बघा, मी थोडंसं दही आपल्याला सकाळचं लावतो आणि संध्याकाळी कर संध्याकाळी रात्री लावतो आणि सकाळी करतो ना, तसं दही घ्यायचं. व्यवस्थित झालं तर मिक्स करून घेऊया आपण. पण दही मिक्स करून घेतलं याच्यामध्ये. याच्यात शेंगदाण्याचं कूट असेल तर तुम्ही शेंगदाण्याचं कूटही टाकू शकता. आता मी थोडीशी कोथिंबीर टाकते वरून.
आणि ही जी आपण फोडणी दिली ती फोडणी याच्यावर टाकून घेऊया. तिखट, आंबट, थोडंसं गोड अशी आपली ही कोशिंबीर बनते. थोडंसं आपण जे फोडणी दिली त्याच्यावर राहिलेलं आहे आपलं ते आपण टाकून घेऊया, याच्यात मिक्स करून घेऊया. ही आता आपली कोशिंबीर बनली, बीटरूटची कोशिंबीर झटकीपट. अगदी तुम्ही डाळ भात केलात किंवा आमटी भात केलं त्याच्यावर जरी ही भाजी खाल्लीत कोशिंबीर अगदी भाजीसारखी ती वाटते. आवडलं का? आवडलं तर अस असेल किंवा तुम्हाला येत पण असेल, पण माझं झटकीपट रेसिपी आहे. माझ्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.